हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग चौतीस. पिहू, इथे मला फारसं काही आवडलं नाही, त्याच्यामुळे मी माझी खरेदी बाहेरूनच करते. तुला जे हवं आहे ते तू घेतलंस ना? अक्षिता पिहूला म्हणाली. हे बघ, मी एवढं सगळं सिलेक्ट केलेत, पण ते सगळेच छान आहे, त्याच्यातून कोणते घेऊ तेच कळत नाहीये. हळदीसाठी मी हा येलो कलरचा सिलेक्ट केला आहे, पण लग्नासाठी काय घेऊ? पिहू, तो हा ब्ल्यू कलरचा घागरा घे ना, तो तुझ्यावरती खूप सूट करेल. अक्षिता पिहूला म्हणाली. मला ब्ल्यू कलर अजिबात आवडत नाही, त्याच्यापेक्षा हा ग्रे कलर खूपच छान दिसेल. पिहू, तो सुद्धा खूपच छान आहे आणि तुझ्यावरती तो सूटसुद्धा करेल. अक्षिता, तुला हा ब्ल्यू आवडला होता का? पिहूने तिच्याकडे उत्सुकतेने पाहिलं. हो, ब्ल्यू माझा फेवरेट कलर आहे. अक्षिता, तुला आवडलाय तर घेऊन टाक ना, एवढा कशाला विचार करते? पिहू, नाही नको, तो खूपच एक्सपेन्सिव्ह आहे. अक्षिता, बरोबर बोलते ही पिहू. खरं तर ना तिला इथे आपल्यासोबत आणायलाच नको होतं, पण तुझी इच्छा होती म्हणून आपण तिला इथे घेऊन आलो आणि तिची एवढे महाग कपडे खरेदी करायची लायकीसुद्धा नाही आहे. रमा तिला टोमणा देत बोलल्या. मॉम प्लीज, प्रत्येक वेळेला तू तिची लायकी काय काढत असतेस का? बघेल तेव्हा सतत तिची लायकी काढत असतेस. आणि मुळात जर समजा माझं लग्न झालं आणि माझ्या लग्नानंतर मला खूपच गरीब फॅमिली मिळाली किंवा त्यांचा बिझनेस असेल आणि त्यांच्या बिझनेसमध्ये काही लॉस वगैरे झाला तर तू सुद्धा सतत त्यांची माझी लायकीच काढत बसणार आहेस का? बिझनेसमध्ये लॉस झाला म्हणून मी हे घेऊ शकत नाही, ते घेऊ शकत नाही असं? पिहू थोड्या मोठ्या आवाजात बोलली. तू कोणाशी बोलतेस आणि कुठे बोलतेस त्याचं भान ठेव. रमा डोळे मोठे करत बोलल्या. तुम्ही दोघी पण शांत बसा, आजूबाजूचे सगळे लोक आपल्याकडे बघतायत. तनिषा त्या दोघींना शांत करत बोलली. अक्षिताने पिहूला डोळ्यांनीच शांत राहण्याचा इशारा केला. पिहू शांत झाली आणि दोघीही तिथून त्यांचे ड्रेसेस घेऊन काउंटरजवळ आल्या. आंटी, शांत व्हा तुम्ही, आणि त्या मुलीमुळे तुम्ही पिहूवरती का ओरडताय? तनिषा, पिहू तिची बाजू घेऊन मला बोलत होती, मला ते अजिबात आवडलं नाही आणि माझा स्वतःवरचा ताबा सुटला. रमा, ते जाऊ दे, तसंही आपली शॉपिंग झाली आहे, आपण निघूया. अनिता, हम्म. तनिषाने हुंकार भरला. तनिषा, माझं पण बिल करायचं आहे, फक्त तुमचंच करू नका. पिहू रागाने तनिषाकडे पाहत बोलली.
हम्म. हो, तनिषाने पुन्हा हुंकार भरला. अगं किती वेळ लावलास घरी यायला? मला घरात बसून बसून एकटीला कंटाळा आला होता आणि बाहेर कुठे जाऊही शकत नव्हते. तसं तर मी नोकरांकडून बाकीची थोडीफार तयारीसुद्धा करून घेतली, पण तरीही बाकीची तयारी तर आहेच ना? पार्वती त्यांना आलेलं पाहून बोलल्या. सॉरी आजी, लग्नाची खरेदी करायची होती आणि त्यात म्हणजे लेडीज असल्या तर तुम्हाला तर माहितीच आहे ना की साड्या खरेदी करायच्या म्हटल्या तर किती वेळ लागतो ते. अक्षिता डोळे मिचकावत बोलली. रमा कुठे राहिली? आणि तुला काय झालं असं तोंड पाडायला? सगळं काही मनासारखं तर घेतलंस ना? पार्वती पिहूकडे बघत बोलल्या. काही नाही आई, मीच तिला दुकानात जास्त बोलले ना, त्याच्यामुळे ती चिडलीये. रमा स्पष्टीकरण देत बोलल्या. कशावरून? पार्वतींनी प्रश्न केला. या मुलीमुळे. रमा अक्षिताकडे बोट दाखवत बोलल्या. आता हिने काय केलं? पार्वती बोलल्या आणि रमाने झालेला सगळा प्रकार त्यांच्या कानावर घातला. पण तुला हे सगळं तिथे बोलायची काय गरज होती? आणि ती असं काय बोलली होती की तू तिला तिथे ऐकवत बसलीस? आणि वीरला जर कळलं ना की तू तिची लायकी काढत होतीस तर काय होईल विचार केलास का? आणि जर त्याने या लग्नाला नकार दिला ना तर पुन्हा कुठे तोंड दाखवायचं राहणार नाही. पार्वती जवळजवळ त्यांना धमकी देत बोलल्या. पण आई. रमा बोलता बोलता थांबल्या. यापुढे मला काही ऐकायचं नाहीये आणि लक्षात ठेवा, इथून पुढे तिला कोणीही काहीही बोलणार नाही. मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं, थोडे दिवस ती या घरात आहे, थोडे दिवस तरी तिला सुखाने जगू द्या. पार्वती बोलल्या आणि रमा तिथून उठून गेल्या. Thanks आजी. पिहू. मग तो ब्लू कलरचा घागरा घेतलास ना? पार्वती. हो मग, असं थोडीच सोडणार आहे. सगळ्यात आधी तर तोच घेतला आणि त्याचं बिलसुद्धा त्यांनाच पे करायला लावलं. पिहू थोडं मोठ्याने हसत बोलली. हे मात्र तू बरं केलंस. पार्वती बोलल्या आणि अक्षिता त्या दोघींकडे पाहू लागली. पण तू तो घागरा कधी घेतलास आणि मला कळलं कसं नाही? अक्षिता. जेव्हा मॉम माझ्याशी भांडत होती ना तेव्हाच मी सेल्समनला सांगून तो पॅक करायला लावला होता. आणि हा घे तो घागरा, तुझ्या रूममध्येच ठेव, म्हणजे दादाच्या लग्नाच्या दिवशी तुला तो घालता येईल. पिहू अक्षिताच्या हातात देत बोलली. आजी मी रूममध्ये आहे. असं म्हणून अक्षिता तो घागरा घेऊन तिच्या रूममध्ये निघून गेली.
बरं मला सांग, तुला काही माहिती मिळाली का? म्हणजे मला काय म्हणायचंय तुला समजतंय ना? पार्वती, तशी तर मी थोडीशी माहिती काढली आणि मला त्यावरून एवढंच कळलं की तिला कोणीच बॉयफ्रेंड वगैरे नाही आहे. पण मी उद्या सकाळीच कॉलेजमध्ये जाऊन अजून इन्फॉर्मेशन काढायचा प्रयत्न करणार आहे. तसं तर मी जाणार नव्हते कॉलेजमध्ये, पण मी ज्याला हे सांगितलं होतं ना त्याला कॉलेजमध्ये एंट्री मिळणार नाही. पिहू, का? पार्वती, एखाद्या गुंडासारखा वाटतो आणि अशा व्यक्तीला कोणी कॉलेजमध्ये एंट्री देईल का? तसं तर तो मनाने खूप चांगला आहे, पण लोक दिसण्यावरून चर्चा करतात ना, म्हणून म्हणतीये. पिहू, पण उद्या आपल्याला काहीही करून तिच्याविषयी माहिती काढावी लागेल आणि तेही लवकरात लवकर. पार्वती पिहूला म्हणाल्या. दादा मला म्हणाला की उद्या अक्षिता आणि तिची एक बेस्ट फ्रेंड आहे, ती सुद्धा पार्टीला येणार आहे, तर मी तिच्याकडून सुद्धा इन्फॉर्मेशन काढायचा प्रयत्न करेन. पण जर का ती एकदम शार्प माइंडेड असेल तर मग तिच्याकडून आपल्याला काहीच माहिती मिळणार नाही. पिहू, हो पण प्रयत्न करायला काय हरकत आहे? पार्वती, ती एवढं सगळं सहन करते, एवढी बोलणी खाते, तरीही ती शांत आहे, म्हणजे नक्कीच ती आपल्यापासून काहीतरी लपवतीये. आणि मी तिच्या रूममध्ये एक फोटोसुद्धा पाहिला होता. तो फोटो बघून ती काहीतरी बडबडत होती, पण तो फोटो कोणाचा आहे आणि ती काय बोलत होती हे काहीच कळलं नाही. पिहू, समोरून वीर येताना दिसला तशा त्या दोघीही शांत झाल्या. माझ्याविषयी काही बोलत होता का? मी आल्या आल्या लगेच शांत झाला म्हणून विचारलं. वीर, नाही दादा, तुझ्याविषयी नाही. आम्ही आज शॉपिंगला गेलो होतो ना, त्याच्याविषयी बोलत होतो. पण तू आज लवकर कसा काय आलास? पिहूने वीरकडे पाहत विचारलं. अगं उद्याची बॅचलर पार्टी आहे ना, त्याची थोडीशी अरेंजमेंट केली आहे, पण मला त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस करायचे होते, म्हणून मग मी स्वतः तिकडे चाललोय. तर मग मी अक्षिताला घेऊन जायचा विचार करत होतो. वीर, ओके, विचार छान आहे, तू तिला घेऊनच जा, पिहू बोलली आणि वीर त्याच्या रूममध्ये निघून गेला. काका, तुम्ही पिहूला कुठे पाहिलं का? अक्षिताने घरातल्या नोकराला विचारलं, पण त्याने फक्त नकारार्थी मान हलवली. काय झालं अक्षिता? पिहूकडे काही काम होतं का तुझं? पार्वती तिच्याजवळ येत बोलल्या. हो आजी, माझं काम होतं तिच्याकडे. मी तिच्या रूममध्ये गेले होते, पण ती रूममध्ये नव्हती, म्हणून म्हटलं की खाली कोणाला तरी माहीत असेल, म्हणून मग मी खाली आले. अक्षिता, ती सकाळीच बाहेर गेली आहे, तिला काहीतरी काम आहे. पण तुझं काय काम आहे तिच्याकडे? पार्वती, नाही आजी, असं काही महत्त्वाचं काम नव्हतं. अक्षिता, मला एक कॉल करायचा आहे, मी येते, असं म्हणून अक्षिता घरातून बाहेर पडली.
बोल, आज एवढ्या सकाळी सकाळी मला कसा काय कॉल केलास? ती आळस देत बोलली. मला मार्केटमध्ये जायचं होतं, तर दुपारी तू माझ्यासोबत येऊ शकतेस का? अक्षिता, मार्केटमध्ये काय काम आहे? नंदिनी, ते मी तुला आल्यावर सांगते, तू ये तर आधी. अक्षिता, कॉलेज सुटल्यावर मी डायरेक्ट मार्केटमध्येच येते. नंदिनी, हम्म. अक्षिता, अक्षिता उद्या मेहंदीचं फंक्शन आहे, तर मेहंदीचे जे काही कोन्स वगैरे मागवायचे आहेत ते सगळे तुम्ही तुमच्या अंदाजाने मागवा, कमी पडता कामा नयेत. रमा बोलल्या आणि अक्षिता त्यांच्याकडे अवाक होऊन पाहू लागली. हे आज मला कसं काय काम सांगतायत आणि तेही इतक्या प्रेमाने बोलून. या घरात आल्यापासून या पहिल्यांदा माझ्याशी इतक्या प्रेमाने बोलले असतील, ती मनात विचार करत होती. अगं मी काय सांगतेय तुला, तुझं लक्ष कुठे आहे? रमा पुन्हा बोलल्या. हम्म. अक्षिता भानावर येत बोलली. आजी, ह्या माझ्याशी इतक्या छान कशा काय बोलल्या, तेही या घरात आल्यापासून पहिल्यांदा? अक्षिता, ते तर तिलाच माहीत. तू कुठे बाहेर चालली आहेस का? पार्वती, हो आजी, मार्केटमध्ये चालली आहे. अक्षिता, बरं मग येतानाच मेहंदीचे कोन्स पण घेऊन ये. पार्वती, ठीक आहे. अक्षिता बोलली. अगं किती वेळ लावलास यायला, मी कधीपासून तुझी वाट बघतीये. मला परत घरीसुद्धा जायचं आहे. मी डायरेक्ट कॉलेजमधून आली आणि आईला फोन करून सुद्धा कळवलं नाहीये. नंदिनी, अगं हो, थोडा श्वास तर घे, किती बोलशील? अक्षिता तिला शांत करत बोलली. बरं बोल, काय काम आहे? नंदिनी, आज संध्याकाळी बॅचलर पार्टी आहे ना, तर त्याचीच शॉपिंग करायची होती आणि तुला तर माहितीच आहे की मला कपड्यातलं फारसं काही कळत नाही. अक्षिता, हम्म, म्हणजे पार्टीला जायचं फिक्स झालंय तर? नंदिनी, मी आता तुला हेच तर सांगायसाठी बोलवलंय. अक्षिता, कधी? मी विचारल्यावर? नंदिनी, आता चिडू नकोस आणि मला तुला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. अक्षिता बोलली. काय? पिहूने आश्चर्याने विचारले. आज रमा मॅम माझ्याशी खूप छान वागल्या आणि त्यांनी मला येताना मेहंदीचे कोन पण आणायला सांगितलेत. अक्षिता, पण हा चमत्कार घडला तरी कसा? नंदिनीने आश्चर्याने विचारले. ते मला काही माहीत नाहीये. अक्षिता, बरं ते सगळं जाऊ दे, आपण नंतर बघू, आधी आपण शॉपिंग करून घेऊ. नंदिनी, त्या दोघी एका दुकानात गेल्या. अक्षिताने बऱ्याच व्हरायटी पाहिल्या. तिला त्यातला एक पॅटर्नसुद्धा आवडला. तिने लगेच तो घेतला आणि त्या दोघी तिथून बाहेर पडल्या. तू घरातून निघताना मला कॉल कर, म्हणजे मी तिथे वेळेवर पोहोचेन. नाहीतर परत तुला एकटीलाच तिथे ऑकवर्ड वाटेल. नंदिनी, हो करते. मी मेहंदीचे कोन घेऊन घरी जाईन. तू इथूनच जा, नाहीतर तुझी आई ओरडेल इतका उशीर कुठे होतीस म्हणून. अक्षिता, निघते मी, असं म्हणून नंदिनी तिथून निघाली. अक्षितानेही पटापट मेहंदीचे कोन घेतले आणि ती घरी आली. अक्षू, तू कोन का आणलेस? मला सांगायचं ना, मी घेऊन आले असते. आणि तसंही मी बाहेरच गेले होते. पिहू, नाही, माझं पण थोडंसं बाहेर काम होतं, त्याच्यामुळे मी गेले होते. आणि रमा मॅमनी आज मला स्वतःहून सांगितलं होतं की येताना कोन घेऊन ये, मग मी आणले. अक्षिता, आणि हा चमत्कार घडला कसा काय? पिहू आश्चर्याने अक्षिताकडे पाहत बोलली. ते मला काहीच माहीत नाहीये. अक्षिता खांदे उडवत बोलली. बरं ठीक आहे, संध्याकाळी पार्टीसाठी आपण सोबतच जाऊ. पिहू, तू वीरसोबत जाणार आहेस ना? अक्षिता, हो. आणि तू पण आमच्यासोबतच येणार आहेस. पिहू, हो आले असते, पण आज माझी मैत्रीण नंदिनीसुद्धा येणार आहे. म्हणजे वीरने तसं तिला इन्व्हाइट केलंय कॉल करून, मग मला तर तिच्यासोबतच यावं लागेल ना? अक्षिता, आपण जाताना तिला पण सोबतच घेऊन जाऊ. पिहू, पण वीर? अक्षिता बोलता बोलता मध्येच थांबली. मी आत्तापर्यंत दादाला काहीही सांगितलंय आणि त्याने ते ऐकलं नाही असं कधीच झालेलं नाहीये. Don't worry. Pihu, हम्म. संध्याकाळी पिहू तिचं आवरून अक्षिताला बोलवायला तिच्या रूममध्ये गेली. तिने इकडे तिकडे पाहिलं, पण अक्षिता तिला कुठेच दिसली नाही. ती खाली आली तर खाली नोकरांनी तिला सांगितलं की ती काही वेळापूर्वीच बाहेर गेली आहे. काय झालं पिहू, तू इतकी टेन्शनमध्ये का आहेस? आपल्याला निघायचं आहे आणि तुझं आवरलंय ना? वीर, हो दादा, माझं आवरलंय, पण. पिहू बोलता बोलता थांबली. आता पण काय? वीर थोडा वैतागून बोलला. मी दुपारी अक्षिताला सांगितलं होतं की आपण सगळे सोबतच जाऊ आणि जाताना नंदिनीला सुद्धा पिकअप करून घेऊ, पण आता अक्षिताच घरात नाहीये आणि नोकरांना विचारलं तर ते म्हणतात की ती काही वेळापूर्वीच घरातून बाहेर गेली आहे. पिहू, मी तुला कॉल करून बघतो, असं म्हणत वीरने लगेच अक्षिताचा नंबर डायल केला. हॅलो, समोरून आवाज आला. कुठे आहेस तू? पिहू आणि मी पार्टीला जाण्यासाठी तुझी वाट बघतोय. वीर, सर मी नंदिनीकडे आली आहे, तुम्ही दोघे पार्टीसाठी जा. अक्षिता, आणि तू? त्याने विचारलं आणि अक्षिताला त्याच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं तेच सुचलं नाही. सर, मी आणि नंदिनी आम्ही दोघी ऑटोने येऊ. अक्षिता कसंबसं बोलली.
वीरने हुंकार भरला. दादा काय म्हणाले अक्षू? कुठे आहे ती? आणि ती पार्टीसाठी येतेय ना? पिहू वीरकडे बघत बोलली. ती नंदिनीकडे गेली आहे आणि ती असं म्हणाली की त्या दोघी सोबतच येणार आहेत म्हणून, आणि तेही ऑटोने. वीर, अरे पण निदान सांगून तरी जायचं ना. पिहू, तिचं काहीतरी काम असेल म्हणून गेली असेल तिथे. तू कशाला एवढा राग करतेस? वीर पिहूला शांत करत बोलला. दादा पण हे तिने बरोबर नाही केलं. मी तिला दुपारी सांगितलं होतं की आपण सगळे सोबत जाऊ म्हणून, आणि आता एकटीच नंदिनीकडे गेली आणि तेही तिथून ती ऑटोने आपल्या रिसॉर्टवर येणार आहे. तुला माहिती आहे ना की तो एरिया किती डेंजरस आहे? म्हणजे तिथून तिथून वाहने वगैरे जातच असतात रे, पण तिथे जास्त करून अंधारच असतो. पिहू, आपण निघूया का? आपल्याला उशीर होतोय. असं म्हणून वीर घरातून बाहेर पडला. पिहूही त्याच्या पाठोपाठ बाहेर पडली.